नमस्कार, कसे आहात सर्व? मजेत ना? असायलाच हवे. स्वागत आहे तुमचं आपल्या नेहमीच्या चॅनलवर Sneha's Art and Cooking. थंडी पडायला लागली आहे, पण इथे मुंबईत तेवढी थंडी जाणवत नाही, परंतु दुपारच्या वेळेला आहे ना, असं वाटतं थंड फ्रीजमधलं पाणी मिळालं तर बरं होईल. आणि त्याच्यासाठीच मी काय केलं आहे, नवरात्रीच्या वेळेला गावाला गेले होते ना, तेव्हा मी गावाला ठेवलेला माझं माठ इथे घेऊन आली आहे. आणि दोन्ही माठ घेऊन आले, एक मातीचा आणि दुसरा तांब्याचा. तर माझा जो माती मातीचा माठ आहे ना, त्याचा शेप बघा किती सुंदर आहे, उभा आहे. आणि उभा याच्यासाठी घेतला मी, मला शेप पण आवडला आणि तो जागा जास्त घेत नाही, त्याच्यामुळे हा शेप मी पसंत केला. तर काय करते, तांब्याच्या भांड्यातलं पाणी प्यावं, ते आरोग्यास उत्तम, म्हणून मी या तांब्याच्या माठामध्ये पाणी भरून घेते आणि मग ते मातीच्या माठात ट्रान्सफर करते.
होत होता म्हणून हा नळ लावून घेतला. यातलं पाणी मी ह्याच्यात ट्रान्सफर भरलेला आहे तो. तिचा तवासुद्धा घेतला एक्झिबिशन.
तर ह्याचा नळ थोडा लीक होत होता, तो मी चेंज करून घेतला आहे.
आणि गावाला जे घेतले ते दोन घेतले आणि त्याच्यात मी बल्ब लावलेला आहे.
आणि हा जो माठ आणि कंदील आणि तवा हे सर्व मातीचं मी एक्झिबिशनला गेले होते, तिथे एक्झिबिशनला हे घेतलं आहे.
आता ह्याच्यात पण बल्ब लावेल.
यातले दोन कंदील माझे गावाला आहेत, जे मी गणपतीत डेकोरेशनसाठी यांचा वापर करते. आणि या माठाला असं भोवताली ओला कपडा करून लावायचा आहे, जेणेकरून पाणी खूप गार राहते. शक्यतो आपण पाहिलं असेल की ताकाचे जे माठ असतात ना, मे महिन्यात वगैरे जे ताक विकण्यासाठी ठेवतात, ते लोक असा लाल कलरचा कपडा लावतात. ते त्याचं रहस्य एवढंच आहे की तुम्हाला खूप लांबूनही कळतं की बाबा इथे ताक मिळतं आहे. हा त्याच्या मागचा उद्देश. आणि आज सुरुवात करूया आपण चिवडा रेसिपीसाठी. दिवाळीत काय मी बनवला नव्हता चिवडा, पण आता हे दिल्लीला चालले आहेत चार दिवस, तर जवळचा असं चिवडा जर त्यांना दिला तर तो कुठल्या क्षणी बरा पडतो हॉटेलमध्ये जाईपर्यंत. तर हे पातळ पोहे आहेत, ते मी गरम उन्हामध्ये पहिले गरम करून घेतले आहेत तीन चार तास, नंतर ते मी डब्यात भरून ठेवले होते.
भाजल्यानंतर हा असा चुरचुरीत आवाज येतोय त्याला. आता हे पण चाळून घ्यायचे.
चाळून घ्यायचे आहेत ते आणि साफ करून घ्यायचे आहेत. भाजल्यानंतर पण ते परत एकदा चाळून घ्यायचे आहेत. आणि हा आहे जाड पोहा. जाड पोहे पण असे चाळून घ्यायचे आहेत, साफ करून घ्यायचे आहेत. आणि हे दोन्ही चिवडे मी एकत्र करून घेते आहे. एकत्र करण्यामागचं कारण एवढंच की जवळजवळ सर्व साहित्य एकच असतं त्याच्यामध्ये. तर पहिलं तेल तापत ठेवलं आहे आणि हा जो झारा मिळतो त्या झाऱ्यामध्ये जाड पोहे फुलवून घ्यायचे आहेत आणि जो भाजून घेतलेला आहे पातळ पोहे त्याच्यावरती चाळण ठेवून त्याच्यामध्ये मी हे जाड तळलेले पोहे आहेत ते काढून घेतले आहे, जेणेकरून त्याचं तेल आहे ते खाली पातळ पोह्यामध्ये शोषलं जाईल. नंतर मी शेंगदाणे घेतले आहेत तळून आणि हे उद्यासाठी मटकी भिजत घालते आहे. थोडंसं दुसऱ्या दिवशीवर पण लक्ष ठेवावं लागतं ना. भूक लागली आहे म्हणून थोडं लंच करून घेते आणि परत कामाला लागते चिवडा बनवायच्या. खोबऱ्याचे पातळ पातळ काप करून घेतले आहे आणि चण्याची भाजलेली डाळ असते जी चिवड्यात वापरतात ती पण घेतलेली आहे. तर दोन्ही चिवडा मिळून मी हे साहित्य तळून घेते आहे. शेंगदाणे आपण नुसते रोस्ट करून घेतले तरी चालेल, पण मी इथे शेंगदाणे तळूनच घेते.
बारीक शेव
आणि पातळ पोह्यामध्ये टाकण्यासाठी ही बारीक शेव आणि कुरमुरे आहेत ते थोडेसे मला थोडे नरम झाल्यासारखे वाटत आहेत म्हणून ते पण थोडे गरम करून घेते आहे. आणि बाजूला सोबतच मी काजू बदाम यांचे काप करून घेतलेले आहेत, म्हणजे जे डबल असतात ते मध्ये कापून त्याचे सिंगल सिंगल असे भाग करून घेतले आहेत आणि ते पण तेलात छान तळून घेतले आहे. जे घातलेलं आहे तेल त्याच्यातच हे सर्व जिन्नस मी तळून घेत आहे आणि सर्व तेल आता गाळून घेतलं आहे मी आणि कढई स्वच्छ करून घेतली आहे.
तेल गाळून
आता सर्वात प्रथम पातळ पोह्यांच्या चिवड्याला फोडणी करूया. तेल टाकलं आहे मी आणि आता फोडणीला प्रथम आपण कढीपत्ता टाकतो आणि खाताना पण प्रथम आपण कढीपत्ताच बाहेर काढतो.
हिंग, कढीपत्ता,
कढीपत्त्याने फार छान सुगंध येतो. तर पहिल्या तेलामध्ये कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे आणि मग हिंग टाकून घ्यायचं आहे. आणि चिवड्यामध्ये राई पण पडते, जर तुम्हाला आवडत नसेल तर ती टाकली नाही तरी चालेल.
नंतर थोडीशी हळद टाकायची आहे. हा चिवडा ओल्या मिरचीवर सुद्धा होतो, पण मी इथे ओली मिरची वापरली नाही आहे.
जरा गार व्हायला पाहिजे. पातळ पोह्यांची
आणि हे टाकल्यानंतर मी गॅस बंद करून घेतला आहे. पातळ पोहे जे भाजून ठेवले होते त्याच्यात सर्व जिन्नस तळलेलं, खोबऱ्याची कापं, शेंगदाणे, भाजलेले चणे, नंतर काजू, बदाम आणि मी इथे मनुके नाही घेतलेत.
खोबरं,
जर तुम्हाला मनुके आवडत असतील तर ते मनुकेसुद्धा आपण याच्यात टाकू शकतो. हे सर्व टाकून घ्यायचं आहे. आणि इथे मी मिरचीच्या ऐवजी
बारीक शेव,
मसाला वापरणार आहे, चिवडा मसाला. आणि इथे बारीक शेव पण मी टाकून घेतली आहे. आणि ह्या सर्व जिन्नसवर मीठ टाकून घ्यायचं आहे आणि हे सर्व जिन्नस छान एकत्र करून आपण घ्यायचं आहे. आता यात थोडीशी चवीला साखर टाकून घ्यायची आहे. आणि मी सांगितल्याप्रमाणे आता हा आहे रामबंधूंचा चिवडा.
आता त्याच्यामध्ये आपण चिवडा मसाला.
तर तो तेल गार झाल्यानंतर हा मसाला टाकून घ्यायचा आहे. सगळं छान परतून घ्यायचं आहे. एकतर हे तेल आहे ते ठेवलेल्या पोह्यांमध्ये मिश्रणामध्ये टाकायचं आहे किंवा ते मिश्रण तेलात टाकायचं आहे. तर मी ते पूर्ण मिश्रण तेलात टाकलं आहे. त्याच्यामध्ये कुरमुरे पण मिक्स केले आहे आणि असे हबकून हबकून आपल्याला हे हा चिवडा मिक्स करायचा आहे, जेणेकरून पोह्यांचा चुरा होणार नाही म्हणून. आणि हा तयार झाला पातळ पोह्यांचा चिवडा. आणि आता सुरुवात करूया जाड पोह्यांच्या चिवड्याला. तेल टाकून घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यावर त्यात मिरच्यांचे तुकडे टाकायचे आहे. मिरच्यांचे तुकडे थोडे लांब लांबच करायचे आहे आणि वरतून कढीपत्ता आणि हिंग ॲड करायचं आहे आणि त्यात हळद टाकून घ्यायची आहे आणि हे मिश्रण चांगलं परतून घ्यायचं आहे. मिरची पावडरचा यात मी वापर करते आहे. मिरची पावडर टाकल्यानंतर परतल्यानंतर अंदाजाने मीठ टाकून घ्यायचं आहे आणि सर्व मिश्रण त्याच्यावर छान परतून घ्यायचं आहे. आणि हा झाला आपला जाड पोह्यांचा चिवडा तयार. माझी ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाय. काळजी घ्या स्वतःची.